विरोधकांपासून शेतकऱ्यांपर्यंत आणि शेतकऱ्यांपासून शेतकरी संघटनांपर्यंत सर्वच जण मागणी करत होते. सोशल मीडियावर ट्रेंड सुरू झाला होता की ओला दुष्काळ जाहीर करा. आता तो ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे, त्याबद्दलची माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलं की ओला दुष्काळ अशा पद्धतीची जी संकल्पना आहे त्याबद्दल काही मॅन्युअल राज्यामध्ये नाहीये किंवा आधीच्या इतिहासामध्ये नाहीये, तशा पद्धतीचं काही नसतंय असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट झाल्यानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. पण ते पुढे असं म्हणाले की ज्या काही चर्चा चालू आहेत त्यानुसार ज्या सवलती असतात ओल्या दुष्काळाच्या किंवा त्याची जे क्रायटेरिया आहे त्यानुसार ज्या सवलती असतात त्या सगळ्या सवलती लागू केल्या जातील. मग आता नेमक्या त्या सवलती काय लागू केल्या जातील, किंवा माननीय मुख्यमंत्री जर असं म्हटले असतील की ओला दुष्काळाच्या ज्या सवलती आहेत त्या संपूर्ण लागू करू, मग त्या सवलती मी तुम्हाला सांगतो काय होतं. ओला दुष्काळ जाहीर केव्हा होतो? 65 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि त्या पावसामुळं 33% इतकं पिकाचं नुकसान झालं तर त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला जातो. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी 151-200 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीरच केला पाहिजे, ठीक आहे, किंवा त्याला ओला दुष्काळ म्हणतात. आणि नंतर हे कसं ठरवलं जातं, हवामान खातं किती मिलीमीटर पावसाची नोंद झाली, कृषी खातं किती पिकाचं नुकसान झालं आणि महसूल खातं किती जमिनी खरडून गेल्या याची माहिती देते. ती माहिती आल्यानंतर मग काही सवलती लागू केल्या जातात. त्याच्यामध्ये काय आहे तर पहिले म्हणजे पंचनामे करून आर्थिक मदत दिल्या जाते. त्याच्यानंतर ती ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे संबंधित तर त्यांची कर्ज भरण्याची पत निर्माण होणार नाही, कारण की त्यांच्या शेतात कुठल्याच पद्धतीचं पीक राहिलेलं नाही, मग त्यांना त्या ठिकाणी कर्ज माफ केलं जातं. त्याच्यानंतरचं आहे की पीक कर्जामध्ये त्यांना मुदतवाढ दिल्या जाते. जर त्यांच्यावरचं पीक कर्ज आता ते भरू शकत नाहीत सध्या, तर मग त्या ठिकाणी मुदतवाढ दिल्या जाते. त्याच्यानंतरचं आहे की त्यांचा निवारा हरवला असेल तर त्यांना निवाऱ्याची सोय करून दिल्या जाते, आरोग्य शिबिरं घेतल्या जातात, स्वच्छता राबवली जाते, आरोग्याच्या किट दिल्या जातात, गहू, डाळ, दाणा, तांदूळ जेवणा खावणाची व्यवस्था केल्या जाते. त्याच्यानंतर त्यांच्या शेतकऱ्यांच्या त्या संबंधित लोकांच्या पोरांची शैक्षणिक फी माफ केल्या जाते आणि इतर सगळ्या गोष्टींवर देखरेख ठेवल्या जाते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय, याचा अर्थ या सगळ्या गोष्टी त्यांनी फॉलो केल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आणि पंजाबपेक्षा महाराष्ट्र खूप प्रगत राज्य आहे. पंजाबच्या तुलनेमध्ये आपलं बजेट खूप मोठं आहे. पंजाबनं हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई दिलेली आहे आणि आपल्या राज्यानं हेक्टरी 8,000 रुपये नुकसान भरपाई दिलेली आहे. म्हणजे तोटा झाला लाखाचा आणि गोटा आला 8,000चा, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये संताप आहे, राग आहे, चीड आहे आणि सरकारनं अशा पद्धतीनं वागायला पाहिजे नाही. नियम अटी धाब्यावर बसवल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना माणूस म्हणून संवेदनशीलपणे मदत केली गेली पाहिजे असं माझं मत आहे. एकंदर हे ओला दुष्काळ या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मुख्यमंत्री असं सगळं गुंडाळून नेत आहेत, हे सगळ्यांना कळतंय, सर्वांना कळतंय या सगळ्या गोष्टी. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.